आज आपण पाहू शकतो की आता अ, सर्व प्रकारे आपले जे काही साक्ष आहेत, या साक्षांना आपण एखाद्या डेझिग्नेटेड ठिकाणावरनं ऑनलाईन ते साक्ष देऊ शकतात. म्हणजे सगळ्या साक्षीदारांना कोर्टात नेण्याची आवश्यकता नाही आहे, सगळ्या अपराध्यांना प्रत्येक वेळी कोर्टात नेण्याची आवश्यकता नाही आहे, तेही ऑनलाईन होऊ शकतं. यामुळे पोलिसांचे श्रम, कोर्टाचा वेळ आणि यातनं होणाऱ्या अनेक गडबडी या सगळ्या गोष्टीतनं आपल्याला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अ, एक फायदा झालेला आहे. डॉक्टर्सही आपला एव्हिडन्स आपल्या हॉस्पिटलमधनंच डेझिग्नेटेड प्लेसवरनं देऊ शकतात. अशा प्रकारची त्या ठिकाणी व्यवस्था झाल्यामुळे त्यातनंही ज्या काही तारखा घेण्याची वेळ येत होती ती देखील येणार नाही. असे अनेक बदल आज या कायद्यांनी केल्यामुळे या देशामध्ये निश्चितच आपली जी क्रिमिनल जस्टिस सिस्टीम आहे, या सिस्टीममध्ये एक अमूलाग्र बदल आज झालेला आपल्याला पाहायला मिळतोय.